नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आज आहे शिक्षक दिवस. तर शिक्षक दिवसानिमित्त सर्व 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 विद्यार्थी विद्यार्थिनींना current affairs Marathi या टीमकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आज शिक्षक दिवसानिमित्त मी तुमच्यासाठी एक ऑफर घेऊन आलेलो आहे. माझा जो काही कोर्स आहे चालू घडामोडीचा, ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हा कोर्स असणार आहे. तीनशे पासष्ट दिवसासाठी हा कोर्स असणार आहे आणि प्रत्येक दिवसाला एक रुपये म्हणजेच तीनशे पासष्ट दिवसासाठी तीनशे पासष्ट रुपये असं या कोर्सची किंमत आहे. परंतु आज शिक्षक दिवसानिमित्त याच्यामध्ये फ्लॅट शंभर रुपयाची ऑफ देण्यात येणार आहे पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सिंपल तीन स्टेप आहेत. पहिली स्टेप आहे, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला गुगल प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी दुसरी स्टेप करायची आहे, current affairs Marathi हे ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे. अशा प्रकारचा लोगो येईल. त्याच्यानंतर तिसरी स्टेप काय आहे, या ठिकाणी अशा प्रकारचा तुम्हाला बॅनर दिसेल. ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडी कोर्स या ठिकाणी suhas bhise यांचा म्हणजेच माझा. या कोर्सची सध्या किंमत आहे तीनशे पासष्ट रुपये. या ठिकाणी तुम्हाला अप्लाय here नावाचं एक ऑप्शन दिसत आहे, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲटोमॅटिकली फ्लॅट हंड्रेड रुपीचं तुम्हाला ऑफ मिळेल आणि ॲटोमॅटिकली किंमत दोनशे पासष्ट रुपये होईल. दोनशे पासष्ट रुपये तुमच्याकडून घेतले जाणार आहेत तीनशे पासष्ट दिवसासाठी, म्हणजे अक्षरशः दिवसाला फक्त सत्तर पैसे तुम्हाला पे करायचे आहेत चालू घडामोडीच्या कोर्ससाठी. हा जेव्हा तुम्ही कोर्स कंप्लीट करताल किंवा जेव्हा तुम्ही हा कोर्स घेताल, ॲटोमॅटिकली तुमचा जो काही चालू घडामोडीमधील जो काही कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स बिल्ड करण्यासाठी हा कोर्स अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या ठिकाणी जे काही पहिले शंभर विद्यार्थी असतील त्या शंभर विद्यार्थ्यांना ही ऑफर लागू होणार आहे. शंभर विद्यार्थ्याच्या नंतर ॲटोमॅटिकली याची प्राइस तीनशे पासष्ट रुपये होणार आहे. त्याच्यामुळे प्रयत्न करा प्रत्येकाने हा कोर्स घेण्याचा, याचा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या सर्व एक्झाममध्ये फायदा होणार आहे. कोर्स परचेस केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसेल स्टार्ट लर्निंग नावाचा, त्याच्यावरती क्लिक करायचं. तुम्हाला दोन पर्याय येतील, ओव्हरव्ह्यू आणि कंटेंट, बरोबर. याच्यामध्ये तुम्हाला चार गोष्टी मिळणार आहेत वर्षभर. कोणकोणत्या, तर जॉईन केल्या गेल्या तुम्हाला पहिलीच गोष्ट मिळणार आहे, तुम्हाला अकरा या ठिकाणी टेस्ट मिळणार आहेत पन्नास पन्नास मार्काच्या. तुमची परीक्षा या महिन्यामध्ये असू द्या किंवा पुढच्या महिन्यामध्ये असू द्या, या टेस्टचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. त्याच्यानंतर ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय, वर्षभरामध्ये बावन्न आठवडे बावन्न सराव परीक्षा होणार आहेत. म्हणजेच प्रत्येक रविवारी सकाळी नऊ वाजता तुमची या ठिकाणी पूर्ण आठवड्यावरती टेस्ट होणार आहे. ऑलरेडी तीन टेस्ट अपलोड केलेले आहेत. तुम्ही आज जरी जॉईन झालात तर तुम्हाला मागच्या तीन टेस्ट या ठिकाणी देता येणार आहेत. त्याचं टेन्शन नाही, तुम्ही आज जॉईन व्हा उद्या जॉईन व्हा, परंतु तुम्हाला मागच्या सर्व टेस्ट देता येतील. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट काय, बारा महिने बारा सराव परीक्षा मिळणार आहेत. महिन्याच्या शेवटची जी काही तारीख असते त्या तारखेला सकाळी नऊ वाजता परत एकदा तुम्हाला या ठिकाणी दोनशे मार्काची परीक्षा घेतली जाणार आहे त्या पर्टिक्युलर पूर्ण महिन्यावरती. आणि चौथी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे, प्रत्येक आठवड्यामध्ये दोन स्पेशल टॉपिकवरती टेस्ट मिळणार आहेत. स्पेशल टॉपिक म्हणजे काय, जसं की महत्त्वाच्या नियुक्त्या, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाचे निर्देशांक, महत्त्वाचे या ठिकाणी वेगवेगळे जे काही युद्ध सराव होत असतात, अशा वेगवेगळ्या टॉपिकवरती तुमच्या परीक्षा घेतली जाणार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा हा जो काही व्हिडिओ तुम्ही पाहत आहात तुम्हाला याच्यामध्ये स्टेप सांगितलेले आहेत. क्लिक करायचं आहे, ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, दोनशे पासष्ट रुपये किंमत आहे. क्लिअर?